नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभा 2024च्या निवडणुकीचं मतदान प्रक्रिया चालू आहे. आपण आहोत पुरंदर तालुक्यामध्ये. पुरंदर तालुक्यामध्ये तिरंगी लढतीचा सामना होत आहे. माजी मंत्री विजय शिवतारे, विद्यमान आमदार संजय जगताप आणि माजी सनदी अधिकारी संभाजी झेंडे यांच्यात तिरंगी लढतीचा मोठा रंगत असा सामना झालेला पुरंदर तालुक्यात पाहावयास मिळत आहे. विजय शिवतारे यांच्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, संभाजी झेंडे यांच्यासाठी मोठ्या फळीच्या कार्यकर्त्यांनी, संजय जगताप यांच्यासाठी शरद पवार साहेबांनी सभा घेऊन पुरंदर तालुक्यामध्ये मोठं वातावरण तापवण्याचा प्रयत्न केला, मतदार आपलेसे करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये आता दुपारपर्यंत 40 ते 50% मतदान झाल्याचा अंदाज आहे. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते कामाला लागून जे जे बाहेरगावी लोक आहेत त्यांना आणण्याचा प्रयत्न करून मतदान करून घेण्याचा प्रयत्न या पुरंदर तालुक्यामध्ये होताना दिसत आहे. मोठी अशी रंगतदार अशी लढत, तिरंगी लढतीचा उत्सुकता अगदी पुरंदर तालुक्यासहित संपूर्ण पुणे जिल्ह्याला देखील आहे.
नाही आता कोण आपल्याला कोण बोलवतंय?
राम राम. अनिल.
पुरंदर तालुक्यातील या तिरंगी लढतीमध्ये कोण जिंकतो याची उत्सुकता सर्वांनाच आहे. सोमेश्वर रिपोर्टरसाठी मी महेश जगतापसह विजय लकडे, पुरंदर.